मित्रांनो, या फोनचा कॅमेरा एवढा भारी आहे की तो एखाद्या डी एस एल आरला सुद्धा टफ फाईट देऊ शकेल. सोबतच या फोनमध्ये इतके भन्नाट ए I features आहेत, जसं की ए I portrait mode. यामध्ये तुम्ही कोणत्याही फोटोला वेगवेगळ्या सीझन्समध्ये एका क्लिकमध्ये कन्व्हर्ट करू शकता. तर मित्रांनो, हा आहे विवो व्ही सिक्स्टी, ज्यामध्ये सहा हजार पाचशे एम एचची बॅटरी असल्यामुळे बॅटरी बॅकअप जबरदस्त मिळतो आणि त्यामुळे तुम्ही भरपूर वेळ गेमिंग आणि बिंज वॉचिंग करू शकता. तसेच यामध्ये आहे fifty megapixel Zeiss group selfie camera, fifty megapixel Zeiss O I S main camera आणि fifty megapixel Zeiss super telephoto camera with Sony I M X eight eight two sensor. तसेच यामध्ये आहे Snapdragon seven Gen four processor, त्यामुळे हाय परफॉर्मन्स, जबरदस्त बॅटरी बॅकअप आणि बेस्ट फोटोग्राफीचा एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकता. तसेच I P sixty eight आणि I P sixty nine rating असल्यामुळे वॉटर प्रोटेक्शन आणि बिल्ड क्वालिटी सुद्धा चांगली आहे. एवढंच नाही तर सहा हजार पाचशे एम एचची बॅटरी असणारा हा भारतातला सर्वात स्लिमेस्ट स्मार्टफोन आहे. सगळ्यात भारी म्हणजे जर तुम्हाला वेडिंग व्लॉग बनवायचा असेल किंवा कॉन्सर्ट्समध्ये फोटोग्राफी करायची असेल ना, तर ह्याचा कॅमेरा बेस्ट आहे आणि त्यासोबतच जेमिनाय सपोर्ट सुद्धा तुम्हाला मिळतो. तर मित्रांनो, या फोनचा लाईव्ह डेमो जर तुम्हाला बघायचा असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर तुमच्या जवळच्या विवो ऑथोराइज स्टोअरला नक्की व्हिजिट करा. तर शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्राला ज्याला नवीन फोन घ्यायचा आहे आणि फॉलो करा आपल्या पेजला.